आपण पाहत आहात बागलाण वृत्तांत, खबरबात महाराष्ट्राची.
काल देवळा तालुक्यातील तिसगाव उमराणे परिसरात वादळी वाऱ्यासह मुसळधार पावसाने दोन जण ठार झाले. शेतकऱ्यांचे चांगलेच नुकसान झाले होते. तसेच पावसामुळे कांद्याच्या शेडमध्ये निवाऱ्यासाठी थांबलेल्या तरुणाचा दुर्दैवी मृत्यूही झाला होता. त्याचप्रमाणे तेथील शेतकरी, व्यापारी यांचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाले होते. घटनेची माहिती मिळताच नवनिर्वाचित खासदार भास्कर भगरे व इंदिरा काँग्रेसचे नाशिक जिल्हा अध्यक्ष शिरीषकुमार कोतवाल यांनी तातडीने घटनास्थळी भेट देऊन परिसराची पाहणी केली. त्याच्यासोबतच चांदवडचे तसेच प्रांत साहेब व तहसीलदार या- यांना नुकसानाचे लवकरात लवकर पंचनामे करून शासनाकडून नुकसान भरपाई लवकरात लवकर मिळावी यासाठी लवकर प्रयत्न करावेत अशा सूचना करण्यात आल्या आहेत. खासदार भगरे यांनी कार्यतत्परता दाखवल्याने परिसरातून चांगले कौतुक होत आहे. खासदार भगरे व शिरीषकुमार कोतवाल यांच्या समवेत उमराणे बाजार समितीचे माजी चेअरमन विलास काका देवरे, व्यापारी असोसिएशनचे सुनील देवरे, स्थानिक नेते, परिसरातील शेतकरी मोठ्या संख्येने उपस्थित होते. बागलाण वृत्तांतसाठी मनोज वैद्य, देवळा.